व्यवस्थेला पडतोय. त्यामुळे आमची सगळ्यांचीच निश्चितपणे विनंती राहील की हे आंदोलन आपण मागे घेतलं पाहिजे. पण आपण ज्या चा जी आर हा एक दीड वर्षाचा कालावधी जवळपास उलटून गेलाय, परंतु त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी अद्यापर्यंत झालेली नाही. आणि आपल्याकडनंच मला असं कळतंय की ज्यावेळी आरोग्य विभागाकडे आणि तर अशा आरोग्यमंत्र्यांनी खरं म्हणजे राजीनामाच दिला पाहिजे, कारण सचिव स्तरावरची जी काही यंत्रणा आहे ती प्रशासन म्हणून काम करतात आणि शासनाच्या निर्णयांची अंमलबजावणी करण्याचं.
राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या अंतर्गत सर्व कंत्राटी कर्मचारी जेवढे काम करतात, राज्यभरातील कर्मचाऱ्यांनी जवळपास एकोणावीस तारखेपासून सबंध राज्यभरामध्ये काम बंद आंदोलन चालू केलेलं आहे आणि बुलढाणा जिल्ह्यातही जवळपास साडेसातशे कर्मचारी एन आर एच एमचे हे आज या ठिकाणी आपण पाहू शकता की आंदोलनाला बसलेले आहेत एकोणावीस तारखेपासून. मुळात हे राज्य सरकारचं अपयश आहे आणि आरोग्य विभागाचं अपयश आहे. एन आर एच एमच्या कर्मचाऱ्यांच्या समायोजनाच्या संदर्भामध्ये स्थानिक या निर्णयाच्या संदर्भामध्ये आरोग्य विभागाने जवळपास चौदा मार्चला चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय काढलेला होता समायोजनाच्या संदर्भात. तो शासन निर्णयाची अंमलबजावणी अद्यापपर्यंत झालेली नाही आणि ती अंमलबजावणी झाली पाहिजे आणि एवढ्या या कर्मचाऱ्यांचं राज्यभरातील जवळपास अडोतीस हजार कर्मचाऱ्यांचं समायोजन हे झालं पाहिजे, यासाठी हे आंदोलन एकोणावीस तारखेपासून सुरू आहे. परंतु दुर्दैवाची गोष्ट आहे की आरोग्य विभाग आणि Maharashtra शासन हे या कर्मचाऱ्यांकडे अजिबात पाहायला तयार नाही. यामुळे या सगळ्याचा फटका हा ग्रामीण भागाला बसतोय. ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र याला हा सगळा फटका बसतोय आणि आज वैद्यकीय अधिकाऱ्यांपासून तर शिपायांपर्यंत, स्वच्छता कर्मचाऱ्यांपर्यंत जवळपास एकोणसत्तर संवर्गा संवर्गाचे कर्मचारी, अधिकारी या ठिकाणी उपोषण करतायत, आंदोलन करतायत. यामुळे ग्रामीण आरोग्य व्यवस्थेवर खूप मोठा परिणाम होतोय. लोकांना खूप मोठ्या प्रमाणात याचा त्रास सहन करावा लागतोय आणि आरोग्य मंत्री जर असं म्हणत असतील की सचिव आमचा ऐकत नाही आणि त्याची अंमलबजावणी होत नाही, तर अशा आरोग्य मंत्र्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे.